Madhavnagar येथील जकातनाका परिसरात असणाऱ्या भंगार व्यापाऱ्याची मोपेड दुचाकी आणि गाडीत ठेवलेली 2,29,000ची रोकड असा मुद्देमाल परप्रांतीय कामगारांनी लंपास केला. सदर चोरीची घटना ही बुधवार दिनांक 3 एप्रिल रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी अमोल रणजित गोसावी वय वर्ष 23 राहणार लक्ष्मीनगर SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी परप्रांतीय कामगारांवर गुन्हा दाखल केला आहे. रामू कुमार महतो आणि रंजन महतो दोघे राहणार सिवान साहिलपट्टी बिहार अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की अमोल गोसावी हे आपल्या कुटुंबियांसह माधवनगर रोडवरील लक्ष्मीनगरमध्ये राहतात. त्यांचा माधवनगर जकात नाक्याजवळ भंगार खरेदी आणि विक्रीचा व्यवसाय आहे. या ठिकाणी दोघे संशयित परप्रांतीय कामगार काम करत होते. बुधवार दिनांक 4 एप्रिल रोजी सकाळी 11:30 ते दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास रामू महतो आणि रंजन महतो या दोघांनी गोसावी यांचा विश्वास संपादन करून दुकानाबाहेर लावलेली गोसावी यांची मोपेड चाकी क्रमांक MH 10 DR 6692मध्ये गोसावी यांनी 2,29,000 रुपयांची रोकड ठेवली होती. सदर दुचाकी कोणी नसल्याचं पाहून 2,29,000 रुपये रोकडसह घेऊन पलायन केले. दुपारच्या सुमारास गोसावी हे गाडी घेण्यासाठी गेले असता ती मिळाली नाही. तसेच दोघेजण परप्रांतीय कामगार देखील नव्हते. काही दिवस गोसावी यांनी प्रतीक्षा केली, मात्र दोघे काही आले नाहीत. अखेर गोसावी यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दोघांविरोधात चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.